तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल अशी एक रेसिपी, ती म्हणजे गाजराचा हलवा. त्यासाठी मी एक किलो असे छान लाल गाजर घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून अशी त्याची साल काढून घेतलेली आहे थोड्या प्रमाणात आणि मग याप्रमाणे किसणीने तुम्हाला जशी हवी त्या पद्धतीने असे सर्व गाजर किसून घ्यायचे आहेत. हे एक किलो गाजर घेतलेले आहेत. बघा किती छान लाल लाल किस झालेला आहे त्याचा. आता आपण एका कढईत दोन चमचे साजूक तूप गरम करून घेतलेले. यासाठी फक्त मी दोनच चमचे साजूक तूप वापरलेले आहे एक किलो गाजरसाठी. बघा या पद्धतीने आता तूप गरम झालेले, त्यात आपण जे गाजर किसलं होतं ना ते सर्व गाजर टाकणार आहोत. असं थोडं थोडं करत सगळं जसं बसेल तसं. आपण हा गाजरचा हलवा आत्ता हिवाळा स्पेशल बनवत, हिवाळ्यात हे गाजर खूप जास्त प्रमाणात उपलब्ध असतात आणि तेव्हाच हा बनवलेला हलवा खूप छान लागतो. व गाजर किती छान दिसत आहेत. आता ह्याला आपण छान मिक्स करून घेऊया सावकाश सावकाश या पद्धतीने. यासाठी मी गॅसची फ्लेम अतिशय बारीक ठेवलेली आहे. लो लो फ्लेम फ्लेमवरती गॅस ठेवलेला आहे. सावकाश सावकाश घ्यायचं आहे हे बघा या पद्धतीने. जसा जसा गाजर परतू आपण तसा तसा गाजराचा कलर थोडासा चेंज होतोय. हे बघा हे असं सर्व खालून वरतून, नाही तर खाली गाजर लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे कंटिन्युअस हलवत राहा. आता बघा हे पाच मिनिटात मी असे हलवले आणि गाजराचा हा कलर चेंज झालेला आहे. बघा किती चेंज झालेला आहे आणि क्वांटिटी पण थोडीशी कम कमी झालेली आहे. आता यातच आपण ताजं जे घरचं ताजं साय असते ना दुधावरची, ती एक कप घेतलेली आहे मी, एक वाटी तीच टाकलेली आहे घरातल्या ताज्या दुधाची साय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बाजारातली विकतची क्रीम पण घालू शकता. बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर आणि दुधाची साय छान एकजीव करून घ्यायची आहे सावकाश सावकाश. हे बघा ह्या पद्धतीने साधारणपणे दोन मिनिटात सर्व मिक्स होऊन जाईल. आता यातच आपण एक किलो गाजरासाठी पाव किलो साखर वापरलेली आहे आणि वाटीनी बघाल तर दोन वाटी ही साखर घेतलेली आहे मी. एक किलो गाजरासाठी पाव किलो साखर पुरेशी होते. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर अजून वापरू शकता. आता साखर आणि गाजर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने सावकाश, आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे. आता जशी जशी गाजरात साखर मिक्स होईल तस तसं ह्याला पाणी सुटेल. हे बघा या पद्धतीने. आणि हा गाजराचा हलवा साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटात होऊन जातो.
बघा छान मेल्ट होतीये साखर गाजरात या पद्धतीने. हे बघा छान. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका, नक्कीच करा. आणि जर तुम्ही चॅनलवर आपले नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बटन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपलं गाजर बघा छानपणे शिजलेलं आहे. त्याच्यातलं जे साखरेचं पाणी सुटलं होतं तेही आटलं आहे. यातच आता मी चवीसाठी एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि वेलची पावडर घालून छान मिक्स करून घेतलेले आहे. हे आपलं मिश्रण आता घट्टसर झालेलं आहे, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. यातच तुम्ही तुमच्या चवी आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी यात काजूचे आणि बदामाचे काप टाकलेले आहेत. आणि आता हा बघा आपला हा मिक्स करून छान घेतला आहे. अजून एक सेकंद ठेवूया आपण आणि मग नंतर गॅस बंद करूया. बघ किती छान झालेले गाजरचा हलवा, दिसायलाही खूप छान दिसतोय आणि खायलाही खूप छान लागतोय. बघा आपला हा असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. कसा वाटला ते नक्कीच सांगा. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. बघा आपला तयार गाजराचा हलवा कसा दिसतोय. आता ह्याच्यात तुम्ही सजावटीसाठी काही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी यात फक्त बदामाचे काप वरतून घातलेले आहेत. बघा किती छान टेम्पटिंग दिसतोय गाजराचा हलवा. तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा आणि कसा झाला ते मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.